सोमलिंग तलाव सुशोभीकरण कामात भ्रष्टाचार प्रकरणी आष्टा नगर परिषदेसमोर युवक राष्ट्रवादीच्या वतीने होम हवन. आष्टा नगर परिषदेच्या वतीने आष्टा शहरातील सोमेश्वर मंदिरासमोरील सोमलिंग तलाव सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. केंद्र शासनाच्या योजनेतून 5 कोटी 40 लाख खर्चून सुशोभीकरण करण्यात येत आहे. मात्र हे काम करताना मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल करण्यात आली असून तलावातील मातीही गायब झालेली आहे. या कामात मोठा भ्रष्टाचार झाला आहे. त्याची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. वालचंद महाविद्यालयाच्या वतीने तपासणी करून दोषींवर कारवाई करूनच काम सुरू करावे. यासाठी आष्टा शहर युवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शिवाजी चोरमुले, तालुका युवक राष्ट्रवादी अध्यक्ष संग्राम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेसमोरच 2 दिवस साखळी उपोषण करण्यात आले. आज गुरुवारी नगर परिषदेसमोरील खुल्या जागेत होम हवन करून आगळे वेगळे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवाजीराजे चोरमुले, संग्राम जाधव, संग्राम फडतरे, रघुनाथराव जाधव, बबनदादा थोटे, रामचंद्र सिद्ध मामा, प्रभाकर जाधव, प्रवीण वारे, राजकेदार आटुगडे, अनिल सिद्ध, सयाजी गावडे, अमित ढोले, सोमाजी डोंबाळे, राजू माने, भीमराव माने, दीपक ढोले, प्रकाश सिद्ध, चैतन्य ढोले, सुशांत चौगुले, राहुल ढोले, हर्षल खोत, शशिकांत भानुसे, गुंडाभाऊ मस्के, कपिल कदम, मायकल घस्ते, उदय मोटकट्टे, लालासो ढोले, विनोद गोरे, मयूर बोरकर व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनाला माजी आमदार विलासराव शिंदे गटाच्या वतीने आष्टा शहर विकास आघाडीचे नगर परिषदेतील पक्षप्रतोद माजी उपनगराध्यक्ष प्राचार्य विशाल शिंदे भाऊ विश्वराज शिंदे यांनी पाठिंबा दिला. यावेळी शिवाजी राजे चोरमुले म्हणाले,
आज या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरण चालू आहे. आज केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत कर्जावर रक्कम घेऊन ह्या सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज आष्टा शहरातील कुठल्याही नागरिकांची मागणी नव्हती त्या ठिकाणी कर्जावर रक्कम घेऊन सुशोभीकरणाचा घाट घालण्याचा, पण आज सातत्यानं पक्ष बदलणारा एक अजितदादाचा पदाधिकारी यांनी प्रशासनाला बरोबर घेऊन हे कर्जावर रक्कम घेऊन त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज 1972 साली आष्टा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता. तो दुष्काळ पडल्यानंतर सरकारने जनतेला बरोबर घेऊन त्या ठिकाणी श्रमदानातून तो तलावाची निर्मिती केली.
हजारो वृक्षारोपणची लागवड करण्यात आली. आज त्या ठिकाणी हजारो वृक्षारोपणची कत्तल करण्याचं पाप त्या ठिकाणी त्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आज सध्या 30% काम त्या सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू झालेलं आहे. आज झालेलं आहे ते काम, पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसून येत आहे. दर्जेदार पद्धतीचं काम राहिलेलं नाही. त्यामुळे आज आष्टा नगरपालिकेला सद्बुद्धी मिळावे, त्यामुळे आज आष्टा शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी होम हवन चालू आहे.